तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सरकारी जॉब अपडेट चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त आणि भारी व्हिडिओ झाला आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरा स्किप न करता आजचा व्हिडिओ ते पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला MSF भरतीबद्दल ट्रेनिंगची माहिती जी आहे मित्रांनो, ते तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या भरतीमध्ये तुम्हाला साहित्य कोणकोणते न्यायचे आहे आणि तशाच प्रकारे कागदपत्रे कोणकोणते न्यायचे आहे हे तुम्हाला सांगणार आहे. तेव्हाच तुम्हाला ट्रेनिंगला जे आहे ते बसवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती या भरतीबद्दल सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरा स्किप न करता आजची व्हिडिओ ते पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, या भरतीमध्ये पॉईंट जे आहे मित्रांनो ते खूप दिला आहे, 10 पॉईंट दिला आहे मित्रांनो याच्यामध्ये. तर तुम्हाला मेन मेन पॉईंट जे आहे ते वाचून दाखवणार आहे. तर तुम्ही पूर्णपणे आपला व्हिडिओ आहे ते नक्की बघा. तर मित्रांनो, चला जरा वेळ न घालता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकता इथं महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुंबई प्रशिक्षणासाठी हजर होण्याची पुरुष उमेदवारांचा सूचना. पहिल्या नंबरला बघू शकता राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 1 रामटेकडी पुणे 41/10/22 येथे 45 दिवसाचा कालावधीकरिता दिनांक 28/5/2024 रोजी सकाळी 8 वाजता संदर्भ प्रशिक्षण करण्यासाठी हजर राहणे आवश्यक आहे. आणि तशाच प्रकारे तुम्हाला काय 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 साहित्य न्यायचे आहे. पहिल्या नंबरला बघू शकता खाकी पॅन्ट 2 नग आणि दुसऱ्या नंबरला बघू शकता पांढरा रंगाचा PT shirt 2 नग आणि तिसऱ्या नंबरला बघू शकता ब्लॅक सॉक्स 2 जोडी आणि चौथ्या नंबरला बघू शकता ब्लॅक रंगाचा PT shoes 1 जोडी आणि पाच नंबरला बघू शकता ब्लॅक नॉयलन बेल्ट हे 1 नग. आणि तशाच प्रकारे तुम्ही सातव्या नंबरचा पॉईंट बघू शकता, प्रशिक्षणासाठी आवश्यक कागदपत्रे तुम्हाला कोणकोणते न्यायचे आहे. तर पहिल्या नंबरला बघू शकता पॅन कार्ड, तर दुसऱ्या नंबरला बघू शकता आधार कार्ड, त्यामुळे प्रशिक्षण प्रत्येक एक झेरॉक्स प्रती आणि तिसऱ्या नंबरला बघू शकता स्वतःचे पासपोर्ट साईजचे फोटो एक फोटो असणे आवश्यक आहे. आणि तशाच प्रकारे तुम्हाला 8 नंबरचा पॉईंट बघू शकता, याच्यामध्ये तुम्हाला साहित्य कोणकोणते न्यायचे. पहिल्या नंबरला बघू शकता कपडे, दुसऱ्या नंबरला स्वतःच्या खर्चासाठी पैसे आणि तिसऱ्या नंबरला बेल्ट रोल, चौथ्या नंबरला बघू शकता ताट वाटी स्टील ग्लास आणि पाचव्या नंबरला बघू शकता बकेट व मग आंघोळ करण्यासाठी आणि सहाव्या नंबरला बघू शकता खाकी रंगाचा कॅप इतर व इतर दैनंदिन वापरण्याची स्वच्छता साहित्य तुम्हाला सोबत न्यायचे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारे MSF भरतीबद्दल माहिती आहे ते दररोज मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपल्या अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.